त्यांच्यासोबत मुलगाही होता, सुनबाई होती.
बरं बरं
पन्नास वर्षापूर्वीची गोष्ट आहे.
बरं.
मग इथून ते त्या ते वर चढ मुलगा सून गेले वर, बाबाजीला आला ताप, रामचंद्र बाबाजीला खूप ताप आला.
आपल्या बरं.
एकशे काय म्हणतात ते डॉक्टर, तो मग कोणी सोबती नाही, सर्व पोरं सख्खे पोरं वर गेले. मग आता बुवांना कोण न्यायचं? तर आमच्या वडिलाचा आणि बुवाचा थोडासा परिचय झालाच होता दत्तराम पाटलामुळे, सावळ्याचे पाटील.
हो जरा तर शाळेच्या.
हो. मग आमचे वडील म्हणे गड्या आता हेच आपला बद्रीनाथ आहे, म्हणून जवळ ते त्यावेळी सर्व हातानं करूनच, तुम्ही म्हटलं तसं हातानं करूनच खायला जायचं, राहायची खायची सोय नाही.
बरं
तर रवा भाजून आणला होता, थोडंसं काही गूळ साखर होती. आणि बुवांच्या पोटात भूक लागली, मग ते स्टोव पेटवायचा. तर तीन दिवस आमच्या वडिलांना जाता जाता रामचंद्र बाबाची व्यवस्था केली, आंघोळ घालणं, ते थोडासा नाश्ता करून देणं.
बरं.
तर रामचंद्र बाबाच्या तिथून नंतर कीर्तनात सांगायचं, हे वामन पाटील आणि उद्धव पाटील माझ्या स्वप्नातच दिसते म्हणे, बद्रीनाथ आठवलं आठवलं की
वाह!
रामचंद्र बाबाजी कीर्तनात म्हणायचं. हे वामनराव आणि उद्धवराव दोघं माझे वडील चुलते दोघे होते.
वाह!
म्हणजे मला केदारनाथ आठवलं का हे मला तर स्वप्नातच दिसतात गडे म्हणे हे दोघं. आणि मग तब्येत चांगली झाली, त्यांची यात्रा झाली, मग तेव्हापासून खूप परिचय झाला.
हां.
आणि मग रामचंद्र बाबाजीच्या हाताने माळ घातली बाबांनी, वडिलांनी माझ्या.
तुमच्या तुमच्या वडिलांनी.
हो,
आमच्याकडे रामचंद्र महाराजाचं कीर्तन म्हणजे वाघाचं कीर्तन.
असं म्हणायचे लोक.
हा वाघ हा गाड्या आहे वाघ.
बाबा सांगतात आज कोणाचं कीर्तन, आज वाघाचं कीर्तन आहे.
हा खूप लोक आहे सो सुंदर कीर्तन लोहार.
तिकडं गाडगे बाबाचं कीर्तन झालं, इकडं रामचंद्र बाबाजी.
नाही, मोठ्या सप्ताहामध्ये मामा मुद्दाम कीर्तन ठेवायचे रामचंद्र महाराज.
वाह!
कोणताही मोठा सप्ताह दोन त्यांचे ठरले असायचे.
वाह! रामचंद्र बाबांचे.
नाही नाही, मामांचे मोठा सप्ताह असला ना, एक धुंडा महाराजांचं, रामचंद्र बाबांचं, दोन कीर्तन ठरले.
हां. हां. वाह! ठरलेलेच राहायचे.
मला नानाने एक आठवण सांगितले, नानासाहेबानं पालघरला सप्ताह होता म्हणे, मामासाहेबांनी केला आणि धोंडा महाराजांची तार आली, कीर्तनाला मी येऊ शकत नाही बुवा, तार आली, त्यावेळी तारची पद्धत होती.
हो हो.
मग कीर्तन कोणाला द्यायचं? मग मामांनी निरोप पाठवला नानाला, अरे ते रामचंद्र बुवाला सांगा आज कीर्तन करायला. ते नाना आले सांगायला, बुवा म्हणे तुम्हाला कीर्तन करायचं. बाबा बाबा एवढ्या मोठ्या साधू लोकांनी मोठमोठे व्यक्ती, मी एवढा गाबाळा खेड्यातला माणूस, मला कसं काय कीर्तन, मी कसं काय, नाही नाही मला नाही म्हणजे मामांची आज्ञा आहे. चला मामाकडे गेले ते रामचंद्र बाबाजी, मामा हे मी तुम्हाला माहिती आहे मी खेड्यातला माणूस, आम्हाला काही येत नाही, तुमच्यापुढे एवढ्या मोठ्या लोकात मी कसं कीर्तन करू, ते काही नाही आम्हाला कळतं, आज तर मग कीर्तन तुम्हालाच करायचं. एवढ्या सप्त्यात मोठ्या रामचंद्र बाबाजीनं कीर्तन केलं धोंडा महाराजांच्या जागेवर. मामांचं एवढं प्रेम होतं रामचंद्र बाबाजी.
मला फार प्रेम आहे, मला माहिती
हं. वाह!
नाना खूप आठवणी सांगायचे आम्हाला बसल्या बसल्या.
वाह!
आणि नाना आणि बाबा बसले तिथं धर्म देवदास धर्मशाळेत, आम्ही बसून जायचे, दोघांची गोष्टी चालायच्या आपल्या ऐकून, जुन्या आठवणी सर्व.
आहे. आपली जुनी संस्था आहे ना, तिथं मामा जे आता कार्यालय आहे तिथं उतरायचे ऑफिसमध्ये.
जी. ऑफिसमध्ये जा.
आणि मग आम्ही अमृतबा रामचंद्रबा असे कोपऱ्यात उतरायचे. वर आता मोकळा आहे तिथं.
हो हो.
रोज विचारायला बाई यायचे, बा कसं काय आहे, व्यवस्थित आहे की नाही, रोज यायचे मामा.
वा, हे लय महत्वाचं आहे बापा.
एकदा त्या माहेश्वरी धर्मशाळेत उतरले, तिथून बोलावून आणलं, आपल्या संस्थेत काय कमी आहे का म्हणे, मला माहीत नाही म्हणून म्हटलं.
हं.
आणि रामचंद्र बाबा काय म्हणे, मामा तुम्ही दर्शनाला गेले, सगळ्या महाराष्ट्राला आनंद झाला, नाही तर लोक म्हणतील म्हणे की बा तुमचा तुमचा गुरुसुद्धा दर्शनाला जात नाही, आम्हाला काय सांगता.
ते पांडुरंगाचं.
सगळे सगळेच चुकले, मामा दर्शनाला गेले,
वाह!
सगळे चुकले. मग खंदारकर काय सगळे काय, मामा पहिलेपासून दर्शन.
जी.
आता यायला लागले तेव्हा तेव्हा झाले असते तर समाजाने डोक्यावर घेतलं असतं, जसं मामांना घेतलं तसं.
वाह! हं.
आणि गायक वादक अमृतबाबा सांगायचे, पहिले थोडं काय आटोपलं का पहिले यायचे, काय चहा झाला का नाही बाबा तुमचा, खास्या बाबा तर कोणी मारुती बा बागडे अमृत बाबा चौकशी करायचे.
पहा बरं किती असते.
गायक लोकांची ज्या सोबत आहे, चहा झाला का नाही, नाश्ता झाला का.
हे महत्वाचं आहे.
कीर्तन झालं म्हणजे जायच्या वेळेस दक्षिणा द्यायचे ना, यांना संकोच व्हायचा, मामा काही घ्यायचं नाही. मग मामा म्हणायचे, तुम्हाला कपडा लागतो, अमकं लागतं, मला पेन्शन मिळत असते, माझी गोष्ट वेगळी,
वाह!
तुम्हाला तुम्हाला कोण देणार आहे, घ्या म्हणायचे. मामा म्हातारे यायचे, मला म्हटलं पेन्शन मिळते, माझं सगळं भागते
जी बाबा.
कलाकार घेऊ शकतो.
त्याच्यात, तुम्हाला कोण देणार आहे.
जी, जी, जी. जी बाबा. बरोबर.
आग्रहाने घ्यायला लावायचे, द्यायला लावायचे आणि घ्यायला लावायचे.
जी. हो.